नमस्कार मंडळी, Rewata Gavran Chav या यूट्यूब चॅनलला आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत पत्ताकोबीचे भजे. आता हे भजे याच्यामध्ये पत्ताकोबी कापून घेतली आपण आणि मिरची कापून घेतली आणि कांदे पण कापून घेतले, जिरं घेतलं, हळद घेतलं, मीठ घेतलं, कढीपत्ता घेतला आणि सांबार पण घेतला. तर मंडळी आपण पत्ताकोबीचे भजे बनवणार आहोत. आता पत्ताकोबीचे भजे बनवण्यासाठी आपण पत्ताकोबी कापून घेतली आणि मिरची घेतले, कांदे पण कापले छान आणि जिरं, हळद, मीठ आणि सांबार आणि पुन्हा कढीपत्ता आणि बेसन पण घेतलं. आता आपण हे पत्ताकोबीचे भजे बनवणार आहोत. आता या बेसनामध्ये पहिले आपण पत्ताकोबी टाकून मिळवून घेऊया. ही पत्ताकोबी मिळवून घ्यायची आहे आपल्याला या बेसनामध्ये. हे पत्ताकोबी छान मिळवून घ्यायची बेसनामध्ये, कारण आपले भजे कुरकुरीत झाले पाहिजे. आमच्या म्हाताऱ्याला आज भजे खायची खूप इच्छा झाली, तर म्हणून आता मी भजे बनवत आहे. तर हे बेसनामध्ये आपण पत्ताकोबी मिळवून घेतली. त्यानंतर टाकूया आपण कांदा. आता हे कांदे कापून घेतलेले छान बारीक बारीक, हे पण मिळवून घ्यायचे चांगले पत्ताकोबीमध्ये, कोबी आणि बेसनमध्ये छान मिळवून घ्यायचे, कारण मग हे कुरकुरीत भजा चवीला छान लागतो. हे छान मिळवून घेतलं. त्यानंतर आपण आपल्याला मिळवायचं आहे मिरची. हे मिरची पण चांगली छान कापून घेतली आहे. मिरची पण छान मिळवायची आहे आपल्याला. मिरची मिळवून घेतली. त्यानंतर टाकूया आपण जिरा. जिरा टाकला, नंतर ओवा पण टाकला आणि हळद पण टाकून घ्यायची आहे आपल्याला. आपण हळद टाकून घेतली. त्यानंतर टाकून घेऊ आपण सांबार. आता हा सांबार टाकून घेतल्यानंतर सांबार टाकला. आता सांबार टाकल्यावर आपण टाकायचं आहे आपल्याला मीठ. आता हे सांबार मीठ टाकून घेतलं. मीठ टाकून घेतल्यावर टाकायचा आहे कढीपत्ता. छान धुवून घेतला आहे मग कढीपत्ता. आता हे सगळं आपण छान मिळवून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान मिळवून घ्यायचं आपण. आता हे छान मिळवून घेतलं, कारण आपला भजा कुरकुरीत झाला पाहिजे. आज आमच्या म्हाताऱ्याची इच्छा झाली का बा पत्ताकोबीचा भजा खायची, तर आपण आता भजे बनवायला बसलो आहे. आता छान कुरकुरीत भजे बनवायचे आहे आपल्याला. आता हे सगळं मिळवून झालं. आता यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया. यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे आता आपण पाणी टाकून घेतलं यामध्ये. हे छान आपण मिळवून घेऊ. हे आपल्याला छान मिळवून घ्यायचं आहे.
हे आपण छान मिळवून घेतलं. त्यामध्ये आपण टाकून घेऊ भज्याचा सोडा. आता हा भज्याचा सोडा आपण टाकून घेतला आहे, कारण भज्याचा सोडा टाकल्यामुळं भजा कुरकुरीत होतो आणि फुगतो तेलामध्ये. आणि त्यानंतर टाकून घ्यायचा आहे आपल्याला बेकिंग पावडर. आता हा बेकिंग पावडर थोडा टाकून घेऊया. बेकिंग पावडर टाकल्यानंतर भजा कुरकुरीत लागतो आणि चवीला पण खूप छान लागतो. आता हे पूर्ण आपण मिळवून घेतलं आहे मिश्रण. छान मिश्रण आता हे मिळवून घेतलं मंडळी आपण. आता याला आपण तीन चार मिनिट असंच ठेवून द्यायचं झाकून, कारण हे मिळलं पाहिजे. हे आता झाकून ठेवून द्यायचं आहे आपल्याला. मंडळी हे आता आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण हे भजे कढईमध्ये तेल टाकून गरम केलं आहे तेल. आता ह्या कढईमध्ये आपण भजे तळून घेऊया. आता तेल पण आपलं छान गरम झालं. तर हे कोबीचे भजे आपले आता आपण तळून घ्यायचे आहे कढईमध्ये. छान तेल पण छान गरम झालं आहे आणि आपल्या म्हाताऱ्याला भजे खूप आवडते कोबीचे. तर आज म्हाताऱ्याने आपल्याला सांगितले. तर मंडळी आपण आता हे कढईमध्ये भजे तळून राहिलो. आपल्या म्हाताऱ्याला आहे ना थोडे मोठे भजे पाहिजे, छोटे भजे केले तर म्हातारे आहे ना चिल्लावते आपल्यावर, म्हणून आहे ना थोडे मोठेच भजे पाहिजे त्यांना. पत्ता कोबीचे खूप आवडते आणि आपल्याला पण आवडते. आणि भजा कसा कुरकुरीत लागते ना पत्ता कोबीचा, आणि छान घट्टच भिजवावं लागते मिश्रण, पाणी जास्त टाका नाही लागत. आपण जे मिश्रण करतो ना तर ते घट्ट बनवावं लागते. जर जास्त पाणी पडलं तर भजा नरम होते आणि पातळ होतो. तर त्यामुळं आहे ना मिश्रण थोडंसं घट्ट पाहिजे आणि घट्ट मिश्रणाचे भजे आहे ना खूप छान बनते, कुरकुरीत भजा बनते आणि छान तयार झाला भजा आपला बघा. तर आपण हे भजे आता कढईमध्ये तळून राहिलो. छान मिश्रण बनलं आपलं, कुरकुरीत भजा बनवायचा आहे आपल्याला. आपण छान भजे आता कढईमध्ये तेलही गरम झालं, भजे पण काढून राहिलो आपण. आता हे भजे काढून घ्यायचे आहे आपल्याला. छान मिश्रण झालं घट्ट घट्ट तयार. मंडळी छान मिश्रण आपलं तयार झालं. आपण भजा तयार करून राहिलो आणि कढईत तेल पण छान गरम झालं आणि भजे पण छान कुरकुरीत होऊन राहिले. आता आपण हे थोडे मीडियम साईज आपल्यासाठी, म्हणजे आम माझ्यासाठी मला खूप थोडे फार छोटे आवडतं भजे आणि म्हाताऱ्याला मोठे आवडतं. तर आता म्हाताऱ्यासाठी थोडे मोठे बनवली साईज आणि माझ्यासाठी थोडी छोटी बनवली साईज. आता हा भजा आपण कढईमध्ये छान शिजू द्यायचा आहे. कढईमध्ये छान भजा पकला तरच कुरकुरीत होतो, नाही तर भजा कुरकुरीत होत नाही. आणि कोबीचे भजे फारच टेस्टी लागतं खायला. आपल्या विदर्भामध्ये हे कोबीचे भजे बनवले जाते.
आणि सगळं मिश्रण वगैरे चांगलं छान तयार झालं ना तर चार मिनिट झाल्यानंतर ते मिश्रण पूर्ण तयार होते. आणि मिश्रण जर चांगलं तयार झालं तर भजा खरंच मस्त लागते खायला, कुरकुरीत. आता आपण हा भजा आपण कढईमध्ये तळून राहिलो तेलामध्ये आणि छान चांगला लाल भडक येऊ द्यायचा. असा पिवळसर भजा राहिला तर तो नाही का छान कुरकुरीत बनत नाही आणि खायला पण चवीला चांगला लागत नाही. तर थोडा चांगला पकू द्यायचा तेलामध्ये. चांगला तेलामध्ये पकल्याशिवाय भजा टेस्टी लागत नाही खायला आणि कुरकुरीत पण बनत नाही. आणि म्हणजे आणि एक तर पुन्हा चुलीवरचे भजे, चुलीवरचे भजे कुरकुरीत आणि छान टेस्टी लागतं खायला. आणि तुम्ही गॅसवर बनवत असाल, आपल्या नेहमीचा स्वयंपाक आपला चुलीवरचा आहे, तर चुलीवरचा भजा खरंच मस्त खायला लागतो आणि म्हणून आमच्या म्हाताऱ्याला नेहमी चुलीचा स्वयंपाक आवडतो. आता हा भजा आपला तयार झाला, छान लाल भडक आला भजा. पिवळसर भजा आपण जर ठेवला तर भजा कुरकुरीत बनत नाही आणि खायला पण चांगला लागत नाही. आता तर मंडळी आपले भजे पहा किती छान कुरकुरीत झाले आणि लाल भडक आले छान कढईमध्ये आणि पहा किती छान बनले भजे. आणि हा चुलीवरचा भजा लय टेस्टी लागते खायला. तर मंडळी आता आपले भजे तयार झाले. आपण आता हे म्हाताऱ्यासाठी मिरची काढून घेऊ. तर मिरची पण काढून घ्यायची आहे आपल्याला. आता हे मिरची पण छान काढून घेतले, तळले. आमच्या म्हाताऱ्याला मिरच्याची खूप आवड आहे, भज्यासोबत मिरचा पाहिजेच. तर मंडळी आपले भजे तयार झाले आहे पत्ताकोबीचे. तर आपण आता हे म्हाताऱ्याला देऊ आणि तुम्ही पण खायला या आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.